या दत्ता बोडरे. तर आज चल चल जरा बघूया दत्ता बोडरे कसा आहे तो. काळ्या दगडातला कातीव पुतळा जणू काय आकाशातनं ढाव उतरला काय असा दिसायला लागला. आणि पप्पू दडस, स्वराज कुस्ती केंद्र पुणे, मैदानातली अस्सल कुस्ती लागते आता. दत्ता बोडरे खुरुदचा, ज्ञानदेव लोखंडे हाताचा पट्टा, तांबड्या लांगेचा गोपीबंद शरीर एसटीचा आणि समोरचा काळ्या लांगेचा उंचीला कमी असलेला पप्पू दडास, स्वराज कुस्ती केंद्र फलटण. पंधराशे रुपये इनामाला कुस्ती लागली. नाना मदने वस्ताद राजापूरकरी उपस्थित आहेत सन्मानासाठी.
ए पैलवान, ए बारके.
वा वा, खणखणीत चेंडू ठोकला इकडा दत्ता बोडरे ना. सलामीलाच अशी दोघही सुज्ञ, दोघांनी माती घ्या आपापली. कुस्तीत हार जीत होत असते, विजय पराजय होत असतो. पाडला का पाडला यापेक्षा लागला कसा. आणि इकडे अभिमन्यू आक्रमक झालेला आहे. नरळीचा पटाला लागण्याचा प्रयत्न, घुटना लावण्याचा प्रयत्न चालू आहे अभिमन्यू मदनेचा. बच गयो. वा.
ए आर्यन.